नमस्कार पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो न्यायालयाच्या निकालावर पुनर्विचार याचिका ऍडव्होकेट राहुल कदम यांची माहिती अशी मोठी अपडेट पुढे जाणून घ्या सविस्तर बातमीच्या माध्यमातून त्या करता मित्रांनो हा व्हिडिओ पर्यंत पहा चॅनलला अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करा सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका तर मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालामुळे राज्यभरातील उडाली आहे राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळेतील शिक्षकांना नोकरी टिकवण्यासाठी टी टी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आले आहे सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल समजून घेण्यासाठी पुण्यात महाराष्ट्र राज्य खासगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाच्या वतीने चर्चा सत्रे आयोजन करण्यात आले यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे दिग्गज वकील एडव्होकेट राहुल कदम यांनी उपस्थित सर्व शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल समजावून सांगितला मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्र राज्य मान्यता खासगी माध्यमिक शिक्षक व शिक्षकेत महासंघ पुणे जिल्हा शाखेच्या वतीने नुकताच मान्य सर्वोच्च न्यायालयाने दिलेला टी एटी बाबतच्या निकालाबाबत चर्चासत्रे आयोजन आर गुजराती शाळा पुणे इथे करण्यात आले या प्रसंगी शिक्षकांना नेहमीच मदत आणि मार्गदर्शक करणारे त्यांना न्याय मिळवून देणारे मुंबई उच्च न्यायालयाचे वकील एडव्होकेट कदम यांनी उपस्थित न्यायालयाने दिलेला निकाल समजून सांगितला ऍडव्होकेट कदम म्हणाले सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर कोणीही काहीही करता येणार नाही मात्र शेवटचा एक आशेचा किरण म्हणून आपण पुनर्विचार याचिका दाखल करू शकतो या याचिकेद्वारे दोन हजार तेरा पूर्वीच्या शिक्षकांना टी टी परीक्षेतून वगळण्यात यावे अशी मागणी करण्यात येणार आहे मात्र निकाल काय येईल हे सांगता येणार नाही त्यामुळे शिक्षकांनी गाफील न राहता टी टी परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी प्रयत्न करावे टी बाबत उच्च व सर्वोच्च न्यायालयाने निकालातील निरीक्षणे ऍडव्होकेट कदम यांनी समजून सांगितली तसेच सर्व शिक्षकांनी त्यांना आपल्या मनात असलेली टेंकी बाबतचे प्रश्न आणि शंका विचारल्या त्याबाबतही कदम साहेबांनी सखोल मार्गदर्शन केले या प्रसंगी व्यासपीठावर महासंघाचे पुणे जिल्हा अध्यक्ष नारायण शिंदे जिल्हा सचिव जितेंद्र पायगुडे राज्य उपाध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड राज्य सहसचिव विकास थेटे पुणे शहराध्यक्ष संदीप सातपुते यांच्यासह इतर पदाधिकारी व महासंघाचे पदाधिकारी व सभासद यांची उपस्थिती लागली மத்திரோ பின்ன அப்படேட் புடைய வீடியோ மீது யா